कासारी नदीच्या पुरात झाडावर अडकला वानरांचा कळप, रेस्क्यू टीमनं बोटीतून जाऊन खाऊ घालून दिला दिलासा. कासारी नदीच्या पुरात झाडावर अडकलेल्या वानरांच्या कळपाला पन्हाळा विभागाच्या वन्यजीव आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकानं खाऊ घालून दिलासा दिल्यानं वानरं झाडावरून बागडू लागली. आसुर्ले येथील कासारी नदीला आलेल्या महापुरामध्ये 30 ते 35 वानरांचा कळप 5 दिवसापासून झाडावर अडकला आहे. कासारी नदी काठावर मोठ्या प्रमाणात डेरेदार झाडे आहेत. तसेच नदी शेजारी पिकं असल्यानं या झाडांवर वानरांच्या कळपाचं वास्तव्य आहे. गेली 5 ते 6 दिवसापासून मुसळधार पावसानं नदीपात्रात पाण्याची वाढ होऊन वानरांचा कळप वास्तव्यास असलेली झाडे पुराच्या पाण्यात वेढली गेली आणि वानरं अडकून पडून सैरभैर करू लागली. याची माहिती पन्हाळा तालुका वनक्षेत्रपाल अनिल मोहिते, वनपाल सागर पटकारे यांना लागली. आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर यांच्याशी संपर्क साधून बोट उपलब्ध करून घेतली. पन्हाळा वन्यजीव पथक सदस्य व आपत्तीकालीन जवानांनी बोटीतून जाऊन वानरांना झाडावर बॉक्समध्ये केळी ठेवून खाऊ घातलं. केळी खाऊन वानरांच्यात तरतरी येऊन वानरं झाडावर बागडू लागली. 2 दिवस पूर ओसरल्यानंतर या वानरांची सुटका होणार आहे. तोपर्यंत वन विभागाकडून खाद्य पुरवलं जाणार आहे. रेस्क्यू कामी वनपाल सागर पटकारे, वनरक्षक अमर माने, बचाव पथक सदस्य अभिजित पाटील, संभाजी चौगले, किरण कुंभार, अजिंक्य बच्चे, रुक्मानंद गोरड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जवान सदस्य सुरेश चेचर व कृष्णा सोरटे यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.